Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठेपने निमित्त भेट, पहिल्यांदाच व्यंकटेश्वराची पालखी श्रीरामाच्या भेटीला. दाजीपेठेतील प्रसिद्ध असणाऱ्या व्यंकटेश्वराच्या मंदिरात रामलल्लाच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यात व्यंकटेश्वराची पालखी मिरवणूक नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. पहिल्यांदाच ही पालखी दत्त चौकात असणाऱ्या श्रीरामाच्या मंदिरात थेट श्रीरामाच्या भेटीला गेली. तिथे काही क्षण थांबून उपस्थित भाविकांनी श्रीरामाचा जयघोष केला आणि भक्तांनी रामाचे लांबूनच दर्शन घेऊन पुन्हा नगर प्रदक्षिणा सुरू केली. व्यंकटेश्वराच्या उत्सव मूर्ती सजवण्यात आली होती. सुगंध दरवळ, फुलाची सजावट आणि तेजस्वी अशा वातावरणात सर्वांचे लक्ष वेधले होते. यावेळी व्यंकटेश्वराची मूर्ती आणि दोन्ही देवी अशी पालखी वाहण्यात आली. भक्तांगणांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. नगर प्रदक्षिणा नेहमी दाजीपेठेतून थोडीशी पुढे जाऊन पूर्ण होते. यंदाच्या वेळी प्रथमच श्रीरामाच्या छबीसमोर येऊन श्रीरामाच्या मंदिराच्या अगदी समोर काही वेळ हा पालखी सोहळा थांबला. भक्तांनी जयघोष केला. ज्येष्ठ महिलांनी देवाचे पाय धुतले, फुलाची उधळण केली. गोविंदा गोविंदा म्हणत बालाजीची पालखी पुढे नेण्यात आली. अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या डोळ्यात यावेळी अश्रू पाहायला मिळाले. अनेक वृद्धांनी हे पहिल्यांदाच झाले असल्याच्या भावना व्यक्त केल्या. तो संपूर्ण प्रसंग डोळ्यात साठवण्यासारखा होता.